Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
मी स्वतः पीडितेची भेट घेत घटना कशी घडली आणि याच्यामध्ये नक्की काय होतं सगळं हे संबंधित पीडितेकडून माहिती घेतली. रात्री ही संबंधित पीडित आहे ती सुरतची राहणारी आहे, पण शिक्षणासाठी ती पुण्यामध्ये आलेली. चार गुन्हे दाखल आहेत आणि हे गुन्हे केवळ आणि केवळ महिलांचे अश्लील व्हिडिओ बनवणं, त्यांना पाठवणं, महिलांना अश्लील आणि अश्लाघ्य भाषेमध्ये कमेंट करणं याच्यामुळे आहे. आणि पोलीस कस्टडी घेऊन आलेला हा आरोपी ज्याला सुप्रिया सुळेंनी प्रदेश सरचिटणीस दिलेला आहे. परवा
राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्ही आता पीडितेची भेट घेतलेली आहे, काय चर्चा झाली आणि काय सांगितलेलं आहे?
मी स्वतः पीडितेची भेट घेत घटना कशी घडली आणि याच्यामध्ये नक्की काय होतं सगळं हे संबंधित पीडितेकडून माहिती घेतली. तिची मेडिकल करण्यात आलेली आहे, तिची तब्येतीची विचारपूस केली, तब्येती व्यवस्थित आहे. डॉक्टरांची टीम ही सगळी स्वतः मुली समवेत आहेत आणि पोलीससुद्धा म्हणजे डी सी पी एराजापासून असेल खाली बारा टीम पोलिसांच्या यामध्ये काम करतात आहेत. आणि जेव्हापासून ही घटना समजली तेव्हापासून युद्ध पातळीवरती क्राईमच्या सहा आणि कोंढवा पोलीस स्टेशनच्या सहा अशा बारा टीम आरोपींच्या तपासासाठी आपण सगळ्या पाठवलेल्या आहेत. रात्री ही संबंधित पीडित आहे ती सुरतची राहणारी आहे, पण शिक्षणासाठी ती पुण्यामध्ये आलेली. मित्रासमवेत ती रात्री बोपदेव घाटामध्ये गेल्यानंतर दीड वाजता घडलेली घटना आहे. रात्रीच्या दीड वाजता अंधारात या नराधमांनी जे कृत्य त्यांच्याबरोबर धमकी देऊन केलं किंवा त्या मुलाला धमकी दिली, त्याच्यामुळे खरं तर त्यांनी आरडाओरडा करून रस्त्याने जाणारे लोक मदतीला येऊ शकले असतील, पण घाटापासून आतल्या बाजूला थोडा असल्यामुळे आणि हे भीतीने घाबरल्यामुळे ओरडले देखील नाहीत किंवा त्यांनी कोणाची मदत तरी मागायला पाहिजे होती, पण तेही झालं नाही. त्या दुर्दैवाने ही घटना घडलेली आहे. यामध्ये जे नराधम आहेत ते रात्रीची वेळ असल्यामुळे त्यांचे चेहरे समजू शकले नाहीत, पण मुलीला जसं समजेल तसं तिने त्या स्केचेस तयार केलेले आहेत आणि ते स्केचेस आपण सर्व पोलीस स्टेशनमध्ये पाठवलेले आहेत. माहितीसाठी सगळीकडे पाठवून अशा पद्धतीचे आरोपीचे स्केचेस आहेत, त्यातनं आरोपी पकडण्याचा निश्चितपणाने प्रयत्न होईल, आरोपी सापडतील पण. पण या सगळ्यांमध्ये खरं तर अशा घटना जेव्हा घडतात आहेत तर ते घटना घडू नये यासाठीच आम्ही फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतोय. काल दादांनी आपल्या सगळ्यांना पी सीच्या द्वारे सांगितलं की पंचशक्ती अभियान सुरू केलेलं आहे, त्याचबरोबर बीट मार्शल, दामिनी पथक, क्राईम टाईममध्ये त्यांची सुरक्षा, त्यांचं पेट्रोलियम ह्या सगळ्या भागांमध्ये असताना अशा पद्धतीच्या घटना घडणं हे माणुसकीला काळीमा फासण्यासारखं आहे, त्याचा मी निषेध करते. पण भारतीय न्याय संहिता अंतर्गत कडक गुन्हे दाखल केलेले आहेत, त्याच्यामध्ये कडक कारवाई होऊन आरोपीला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल.
खरं तर खासदार सुप्रिया सुळे यांनी आरोप केलेला आहे की देवेंद्र फडणवीस यांनी क्राईम रेट जो वाढला आहे त्या संदर्भात त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, काय सांगाल किंवा काय उत्तर द्याल?
मी त्यांच्याबरोबरही काम केलेलं आहे. मी जेव्हा सुरुवातीला राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष झाले त्यावेळेस सुरुवातीला माझ्याकडे ज्या मिसिंग केसेस आल्या, डी व्ही केसेस आल्या, रेप गँगरेप केसेस आल्या, या सगळ्या केसेसची फाईल घेऊन मी स्वतः त्यावेळेस गृहमंत्री अनिल देशमुख होते त्यांच्याकडे गेले, पण त्यांनी लक्ष दिलं नाही कारण की ते इतर कामामध्ये व्यस्त होते, ते आपल्याला माहितीच आहे काही कामं होती ती. पण या सगळ्यांमध्ये त्यावेळेचा क्राईम रेट आणि त्या संदर्भातली माहिती मी स्वतः संबंधित पक्षाला वेळोवेळी दिलेली आहे. त्यावेळेस खरं तर त्यांनी गृहमंत्री अनिल देशमुखांचा देखील राजीनामा मागायला पाहिजे होता, पण तो काही घेतला नाही. विरोधकांचं कामच असतं, कोणती घटना घडली, वाईट घडो चांगली घडो, वाईट घटनेला त्यांनी जरूर विरोध करावा, आम्हाला त्याच्यामुळे सुधारणा करता येईल. पण अगदी चांगल्या योजना असतील, चांगल्या घटना असतील, कोणतंही चांगलं घडलेलं असेल त्याला सुद्धा हे विरोध करतात. म्हणजे विरोधकांचं कामच आहे आणि ते त्यांचे एककलमी कार्यक्रम राबवतात आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की राजीनामा मागितला म्हणजे त्यांना असं वाटतं की आपल्याला फार महिलांचा कळवळा आहे. पण आपल्या मुंबई तकच्या माध्यमातूनच मला त्यांना विचारायचं आहे, त्यांनी जो त्यांच्या तुतारी गटाचा सोशल मीडियाचा प्रदेश सरचिटणीस दिला आहे तो तो प्रदेश सरचिटणी सरचिटणीसवर सायबरचे दोन गुन्हे, स्थानिक पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे असे चार गुन्हे दाखल आहेत. आणि हे गुन्हे केवळ आणि केवळ महिलांचे अश्लील व्हिडिओ बनवणं, त्यांना पाठवणं, महिलांना अश्लील आणि अश्लक्य भाषेमध्ये कमेंट करणं याच्यामुळे आहे. आणि पोलीस कस्टडी घेऊन आलेला हा आरोपी ज्याला सुप्रिया सुळेंनी प्रदेश सरचिटणीस दिलेला आहे. परवा देखील चंद्रपूरची घटना आपण पाहिली, या कोरपणामध्ये घडलेल्या घटनेमध्ये जो आरोपी आहे तो युवक काँग्रेसचा शहर अध्यक्ष आहे, ज्यांनी बारा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. शिक्षक म्हणून काम करत असताना अतिरिक्त वर्ग घेण्याच्या नावाखाली हे प्रकार त्यांनी केलेत. म्हणजे एकंदरच ह्यांनी ह्यांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जरी लगाम घातला तर निम्मा महाराष्ट्र सुरक्षित. हे टीका होणं ते त्यांचं काम आहे, ती त्यांची मानसिकता आहे. म्हणजे बदलापूरच्या घटनेमधला जो आरोपी सुरुवातीला होता त्यावेळेस हे ओरडत होते की आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, आरोपीला असं चौकात मारलं पाहिजे, आरोपीला हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलन दाखवत की आम्हाला खरंच फार वाईट वाटतंय आणि आम्हाला महिलांच्या सुरक्षिततेचा कळवळा आहे, असं सुरुवातीला त्यांनी केलं. पण काही दिवसात आता पोलिसांच्या घटनेमध्ये आपल्याला अधिकृतरित्या माहिती मिळेल की हे त्या आरोपीचा बलात्कारी जो नराधम होता त्याचा मृत्यू कसा झाला ते आपल्या समोर येईल. पण या विकृत मनोवृत्तीचा मृत्यू तरी झाला याचं त्यांना समाधान आहे. आता मृत्यू कसा झाला, का झाला म्हणून त्यांचा आरडाओरडा चालू आहे. म्हणजे तो माणूस म्हणजे ज्याला खऱ्या अर्थानं ही विकृत प्रवृत्ती होती त्याचं नायनाट होणं हे खरं गरजेचंच होतं. समाजामध्ये जल्लोष केला गेला किंवा अनेकांनी त्या घटनेचं कौतुक केलं, पण ती घटना कशी घडली ती आपल्या समोर येईलच. पण माणसांच्या कळपातल्या हिंस्र श्वापदाचा मृत्यू झाला ही एक गोष्ट चांगली असताना विरोधकांनी त्याचं सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात राजकारण केलं. का मेला, कसा मेला आणि मरायला नव्हता पाहिजे, म्हणजे एका बलात्कारीचं समर्थन सुप्रिया सुळे आणि त्यांची सगळी टीम करतीये. म्हणजे याच्यावरून त्यांना फक्त आणि फक्त राजकारण करायचंय. मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये असल्यामुळे प्रत्येक गोष्टीवर टीका टिप्पणी करायचं असं त्यांनी धोरण राबवलेलं आहे. मग त्याचं खरं काय खोटं काय ह्याची शहानिशा न करता कित्येक वेळा तोंडावर पडलेली ही लोकं आहेत की ज्या घटना घडलेल्याच नसतात किंवा ज्याची शहानिशा न करता सुद्धा ह्या ट्विट करणं आणि बातम्या देण्याचा कार्यक्रम लावलेला आहे.
तसंच या अशा गोष्टींमध्ये राजकारण करू नये असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.